नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि नेमकं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा इतिहास काय आहे आणि कशा पद्धतीने हैदराबादचा जो निजाम होता त्या निजामाला सत्तेपासनं पाय उतार व्हावं लागलं, शरणागती पत्करावी लागली, रजाकारांचा कसा बंदोबस्त सरदार वल्लभभाई पटेलने केला याविषयी या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. नमस्कार, माझं नाव संतोष पवार, आपण पाहता Sankalp today. भारताला स्वातंत्र्य मिळून अवघे काही महिने झाले होते. भारतामध्ये जे संस्थानं होती त्या संस्थानांचं विलय हे भारतामध्ये झालेलं होतं. तीन संस्थान असे होते की ज्या संस्थानांनी भारतामध्ये विलय करायला नकार दिला होता. एक जुनागड संस्थान, दुसरं जम्मू काश्मीर आणि तिसरं हैदराबाद संस्थान अर्थात निजामांचं संस्थान. या तिघांनी सुद्धा भारतामध्ये विलय होण्यासाठी नकार दिला आणि मग त्यांनी यातल्या जुनागड हा संस्थान नंतर भारतामध्ये त्याचा विलय झाला. पण निजामानी मात्र आपला स्वतंत्र देश हा पाकिस्तान प्रमाणे असावा यासाठी हालचाली करायला चालू केले. त्यांनी त्या संदर्भात गव्हर्नर श्री राज राजगोपालचारी यांची भेट सुद्धा घेतली. त्यांनी जे गोव्यामध्ये पोर्तुगाल होते त्यांच्याशी सुद्धा संधी केली. पाकिस्तान सोबत सुद्धा त्यांनी मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आणि टार्गेट एकच होतं की वेगळा एक देश आपला आपण स्थापन करायचा. त्यांचा झेंडा हा वेगळा होता, त्यांची करन्सी वेगळी होती आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्यां निजामांकडे स्वतःची रेल्वे होती, स्वतःची डाक सेवा होती. हे सगळं काही निजामांकडे होतं. निजामाकडे स्वतःची फौज सुद्धा होती. म्हणजे निजामांनी वेगळा देश करण्याचे सर्व प्रयत्न केलेले होते आणि त्यावेळेला मात्र या गोष्टीला मात्र तत्कालीन गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांचा मात्र विरोध होता. त्यांचं म्हणणं होतं की आपण लवकरात लवकर निजाम स्टेटवर कारवाई केली पाहिजे, पण राजकीय दबावापायी पायी ते शक्य होत नव्हतं. आता लक्षात घ्या की तारीख होती अकरा सप्टेंबर. अकरा सप्टेंबरला पाकिस्तानमध्ये बॅरिस्टर जिना हे मरण पावले आणि तो संपूर्ण पाकिस्तान हा शोकसागरात होता. त्यावेळेला सरदार वल्लभभाई पटेल यांनी नेहरू जेव्हा विदेश यात्रा होते तेव्हा प्लॅनिंग केलं की आपण चारही बाजूने जे आहे ते निजाम स्टेटला घेरायचं आणि त्यांच्यावर कारवाई करायची. ठरल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि लक्षात घ्या, अवघ्या तीन दिवसामध्ये अवघ्या तीन दिवसामध्ये निजामानी शरणागती पत्करली. एकीकडे भारतीय सैनिक होते, त्यांची संख्या छत्तीस हजार होती, तर दुसरीकडे जे निजाम होते त्यांची स्टेट फोर्स होती ती होती सव्वीस हजारांची आणि दोन लाख रझाकार. आता हे रझाकार कोण? निजामचे सर्वात जवळचे मित्र होते KasimRizvi. KasimRizvi यांनी रझाकारची स्थापना केली आणि त्या रझाकारांनी मराठवाड्यातील लोकांवर अतोनात अन्याय करायला सुरुवात केली.
रजाकार कासिम रजवींनी दुसरे एक काम केलं, एम I am नावाचा पक्ष स्थापन केला की ज्याला आपण आज ओवैसी बंधू यांचा पक्ष ए एम I am असं संबोधतो. त्याची स्थापना ही कासिम रजवी यांनी केलेली होती. आता लक्षात घ्या की हे सगळं अन्याय चालू असताना आणि ज्या वेळेला ही कारवाई झाली त्या कारवाईमध्ये कासिम रजवी पकडला गेला, त्याला जेल झाली, नऊ वर्ष तो कारागृहात होता. नऊ वर्षानंतर त्याची सुटका केली, पण सुटका केल्यानंतर त्याला एक अट घातली की अवघ्या अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी हा देश सोडून दुसऱ्या देशात जायचं. ठरल्याप्रमाणे कासिम रजवीने हा देश सोडला आणि ते पाकिस्तानला गेला आणि तिथं तो मरण पावला. पण त्यानंतर या दरम्यान मराठवाड्यामध्ये मात्र मराठवाड्यातले क्रांतिकारी गपचूप बसायला तयार नव्हते. रजाकारांचा जो अन्याय होता, ज्या अत्याचार होता, त्या अत्याचाराच्या विरुद्ध लढण्यासाठी एक फौज तयार झाली आणि त्याचं नेतृत्व केलं ते स्वामी रामानंद तीर्थ यांनी. राम स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई श्रॉफ, साहेबराव बारडकर, अण्णासाहेब गव्हाणे यासारखे क्रांतिकारी यांनी रजाकारांच्या अन्यायाच्या विरुद्ध तीव्र आंदोलन केली. अनेक जागी हिंसक आंदोलन सुद्धा झाली. पण मराठवाड्यातले जे क्रांतिकारी होते ते निजामापुढे झुकायला तयार नव्हते. त्यांनी निजामाशी दोन दोन हात करायची तयारी केलेली होती. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर कारवाईनंतर निजाम हा शरणागती आला. स्वतः सरदार वल्लभभाई पटेल हैदराबादला आले, त्यांचं स्वागत स्वतः निजामांनी केलं. नंतर जो मराठी भाषिक भाग होता तो भाग हा महाराष्ट्राला जोडला गेला. त्यासोबतच निजाम स्टेटमध्ये दोन कर्नाटकचे जिल्हे होते, ते कर्नाटकमध्ये गेले आणि उरलेला आंध्र प्रदेश हा एक स्वतंत्र राज्य म्हणून घोषित झाला. हा होता मराठवाड्याचा इतिहास, कशा पद्धतीने मराठवाडा हा संयुक्त महाराष्ट्रामध्ये आला आणि किती बलिदान मराठवाड्यातल्या क्रांतिकारांना याच्यासाठी द्यावं लागले. त्याच्या स्मरणार्थ सतरा सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला जातो. मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने हे लक्षात ठेवावं की कशा पद्धतीने हा संग्राम झाला, हे आंदोलन झालं आणि मराठवाडा हा महाराष्ट्रामध्ये आला. विचार करा, सरदार वल्लभभाई पटेलने त्या दिवशी जर निर्णय घेतला नसता, सरदार वल्लभभाई पटेलने जर कारवाई केली नसती, राजकीय दबावाच्या पुढे सरदार वल्लभभाई पटेल हे झुकले असते, तर आज भारताच्या अगदी मध्यभागी अगदी मध्यभागी दुसरा पाकिस्तान असला असता. लक्षात ठेवा मित्रांनो, सरदार वल्लभभाई पटेल यांचे किती मोठे उपकार हे या देशावर आहेत की त्या दुसरा पाकिस्तान होण्यापासून त्यांनी रोखलं आणि निजाम स्टेट हा भारताचा भाग झाला. आज तसं पाहायला गेलं आंध्र प्रदेश हा अत्यंत सुंदर असा एक राज्य आहे. पुढे चालून त्याचे दोन तुकडे झाले, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश. पण आपण बघायला गेलो आजही आंध्र प्रदेश हा सर्व बाबतीत संपन्न असा राज्य आहे आणि मराठवाडा हा आता महाराष्ट्रात आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी संकल्प टुडे या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.